मंडळी नमस्कार. Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, वैशाख अमावस्या ही आपण शनैश्वर जयंती म्हणून साजरी करतो. अहो, शनिदेवांचा वार शनिवार आणि त्यांची आवडती तिथी अमावस्या. तर शनिदेवांना नमस्कार करून, नवग्रहां माझी श्रेष्ठ पराक्रम थोर तुझा, जयावरी कृपा करसी होय रंकांचा राजा, जय जय श्री शनिदेवा. शनिदेवांना परत परत नमस्कार करून, अहो सर्व ज्योतिषांचं, मोठमोठ्या ज्योतिषांचं सांगणं आहे की शनिदेव एवढे निष्ठुर न्यायाधीश आहेत आणि बरं का त्यांची वक्रदृष्टी ज्यांच्यावरती पडते तर त्याच्यावर संकटांची मालिका कोसळते. आणि इतकंच नव्हे, शनिदेव हे न्यायप्रिय आणि सत्यप्रिय आहेत, सत्याचे आग्रही आहेत. तर त्यामुळे शनिदेव आपल्याला सतत न्याहाळीत आहेत याचं ध्यान सदैव आपण बाळगूया. कारण शनिदेव रुष्ट तर अतोनात कष्ट आणि प्रत्येक कामात विलंब हे ठरलेलं आहे. अहो, शनिदेवांची दहशत एवढी की जेव्हा ते अर्ध्या घटकेसाठी शिवशंकराच्या राशीस गेले तर तेव्हा काही क्षणासाठी का होईना पण शिवशंकराला, साक्षात शिवशंकराला सुद्धा कैलास पर्वतावर पर्वतराजीत लपून राहावं लागलेलं आहे. सगळ्यांना देवादिकांना त्रस्त करणारे आणि सत्याचा आग्रही असे हे शनिदेव आहेत. आणि म्हणून शनी महात्म्य पोथीत आपण काय एक ओवी येते ती, कर्माच्या गती असती गहना, जे जे होणार ते ते चुकेना, ते ते भोगल्या वीण सुटेना, देवादिकां सर्वांसी श्रीराम. तर तेव्हा परिपक्व कर्मांचा कारक असलेला असा हा शनिग्रह जीवात्म्याला शिवात्म्याचे मंगलदर्शन घडवतो. आणि याचा रंग म्हणजे दुर्बिणीतनं पाहिलं तर शनिग्रह हा शिवाच्या पिंडीसारखाच साक्षात आपल्याला दिसतो. तर तेव्हा स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगा, इतरांसाठी जगण्याचा प्रयत्न करा, असंच शनिदेवांचं नित्य सांगणं आहे. आणि त्याच वेळेला वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध जी मंडळी आहेत तर त्यांचा सन्मान करा, त्यांची सेवा करा आणि अंगी कायम लीनता, नम्रता धारण करा, अन्यथा मी तुमच्या राशीस येईन, असाच रोखठोक सज्जड इशारा शनिदेवांनी दिलेला आहे. तर तेव्हा मंडळी, मी माझे विविध व्हिडिओज वेगवेगळ्या विषयांवरचे खूप अभ्यास करून आपणापुढे सादर करते. ते जर आपणास आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, हीच नम्र विनंती करून आज शनैश्वर जयंती आहे म्हणून शनिदेवांच्या श्लोकांनीच सांगता करते. नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्चरम्.